चला बघूया कारल्याचं चमचमीत भरीत. पहिले स्वच्छ कारले धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर वरचं त्याचं कवर सोलून घ्यायचं सगळं, म्हणजे कारली कडू कमी लागतात. सगळं व्यवस्थित साफ करून घ्यायचं. त्याच्यानंतर कटिंग करायची, मधून चिरायचं, 4 भाग करायचे त्याचे. मीडियम आकाराचे असतील तर 2 भाग करायचे, छोटे असतील तर सिंगल केलं तरी चालतं. मी असे 2-2 भाग करून घेतले. आतलं सगळं काढून घ्यायचे बिया, सगळ्या बिया काढायच्या. नंतर मीठ भरायचं आणि वाफवून घ्यायचं. थोडं थोडं मीठ भरायचं म्हणजे कारली कडू लागत नाही, त्याचा कडूपण मरतो. आता 10-15 मिनटं वाफवून घ्यायचे. स्टीम करून घ्यायचे. 10 मिनिटानंतर काढायचे ते. आता आपले कारली वाफून झालेले आहेत.
आता आपण 3 चमचे तेल टाकूया कढईत. तेल गरम झालं का त्याच्यात वाटण टाकायचं. वाटणाची रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. 1 छोटा चम्मच हिंग, 1 हळद 1 चम्मच, 3 चमचा मसाला, लाल तिखट. त्याच्यानंतर सगळं हलवून घ्यायचं. सगळा मसाला हलवून घ्यायचा, त्याला तेल सुटस तोपर्यंत हलवायचं. मीठ टाकून घ्यायचं.
नंतर हे जे आपले कारली आहेत ना, त्यात पिळून घ्यायचे, पाणी काढून टाकायचं त्यातलं, म्हणजे कडूपणा कमी होतो. आता हे सगळे पिळून झाले. आता आपली ग्रेव्ही तयार आहे ना, त्याच्यामध्ये हे टाकायचे. आता टॅमॅटो कापायचा, टॅमॅटो त्याच्यात टाकायचा. टॅमॅटो सगळं मिक्स करून घ्यायचं, ग्रेव्ही टॅमॅटो सगळं व्यवस्थित, आणि थोडं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं, जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं, जेवढी आपल्याला ग्रेव्ही लागेल. आंबट चिंच टाकायची थोडी, थोडंसं पाणी टाकते म्हणजे चिंच सगळी व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होईल. त्याच्यानंतर थोडासा गूळ टाकायचा. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
त्याच्यानंतर झाकण ठेवायचं 10-15 मिनटं त्याच्यावरती. नंतर आपली भाजी रेडी आहे. चमचमीत कारल्याचं भरीत कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून. Thank you.